नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी गाड्यावर मिळतात तसेच कुरकुरीत असे कोबीचे मंचुरियन कसे बनवायचे ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणायला गेलं तर हा जवळपास अर्धा किलो कोबी आहे. तर या कोबीला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. कोबी स्वच्छ धुवून झाला की त्यानंतर आपल्याला त्याची वरची 1 ते 2 पाने काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी या कोबीला 4 भागामध्ये व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण या कोबीचा जो देठाचा भाग आहे तो कट करून घेऊया. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी या कोबीला 4 भागांमध्ये व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण हा कोबी 4 भागांमध्ये कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी एखादी परात किंवा ताट घ्यायचं आहे. त्यानंतर मोठ्या साईडची जी किसणी आहे त्याने आपल्याला हा कोबी या ठिकाणी किसून घ्यायचा आहे. बारीक साईडने जर तुम्ही कोबी किसून घेतला तर जे मंचुरियन बनतात ते अगदी चिवट बनतात. त्यामुळे कोबी किसत असताना शक्यतो सर्वात मोठी जी साईड आहे त्यानेच कोबी आपल्याला या ठिकाणी किसून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही कोबी किसून घेण्याऐवजी कोबी तुम्ही या ठिकाणी चाकूने व्यवस्थित असा बारीक कट करून घेतला तरी देखील चालू शकतो. फक्त या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कोबी आपल्याला मोठ्या साईडची जी किसणी आहे त्यानेच किसून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे मंचुरियन आहे ते छान असे कुरकुरीत बनतात. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व कोबी किसणीने व्यवस्थित असा किसून घेतलेला आहे. यामध्ये जर थोडीफार कोबीची पाने शिल्लक राहिली तरी देखील काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त आपल्याला या ठिकाणी मोठ्या आकाराची पाने यामध्ये ठेवायची नाहीत. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व कोबी या ठिकाणी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आता घरातील कुठल्याही एखाद्या वाटीच्या मापाने आपल्याला या ठिकाणी हा जो कोबी आहे तो व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी यामध्ये बाकीचं जे साहित्य टाकायचं आहे त्याचं आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित माप घेता येईल. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी एका वाटीच्या मापाने या ठिकाणी आपण हा जो कोबी आहे तो मोजून घेतलेला आहे. तर हा जो कोबी आहे तो या ठिकाणी 4 वाट्या भरलेला आहे. तर आता आपण या कोबीमध्ये आपल्याला काही पावडर मसाले ॲड करून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये 1 चमचा लाल तिखट ॲड करून घेणार आहोत. तुमच्याकडे कुठलंही साठवणुकीचं लाल तिखट असेल तर तुम्ही ते या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा रेड चिली सॉस यामध्ये ॲड करायचा आहे.
त्यानंतर आता आपण यामध्ये 1 चमचा सोया सॉस ॲड करून घेतलेला आहे. सोया सॉस हा गाडीवर मिळतात त्या मंचुरियनमध्ये सुद्धा वापरला जातो. त्यानंतर आता आपण यामध्ये मी या ठिकाणी 1 चमचा पाण्यामध्ये अगदी चिमूटभर ऑर्गॅनिक फूड कलर घेतलेला होता, तो आपण यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. यामुळे काय होतं की आपल्या या मंचुरियनला अगदी गाड्यावरच्या मंचुरियनला जसा रंग असतो तसाच रंग याला येतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करत असताना या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण यामध्ये जो रेड चिली सॉस आणि सोया सॉस वापरलेला आहे त्यामध्ये सुद्धा मीठ आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाऊण वाटी कॉर्नफ्लोअर ॲड करून घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअरमुळे काय होतं की आपले हे मंचुरियन छान असे कुरकुरीत बनतात. त्यानंतर आपण यामध्ये पाऊण वाटीच मैदा ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे मळत असताना यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वापरायची अजिबात गरज पडत नाही, कारण कोबीमध्ये स्वतःचं पाणी असतं. त्याचबरोबर आपण जो फूड कलर वापरलेला होता त्यामध्ये सुद्धा आपण 1 चमचाभर पाणी यामध्ये वापरलेलं आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी पाणी वापरायची गरज पडत नाही. जर तुमचं मिश्रण जर थोडंसं घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अगदी चमचाभरच पाणी वापरायचं आहे. जास्त पाणी वापरलं तर आपले हे मंचुरियन छान असे कुरकुरीत बनत नाहीत. तर आपण याला थोडं 5 ते 6 मिनिटे व्यवस्थित मळून घेतलं तर कोबीमधलं पाणीच याला व्यवस्थित पुरेपूर होतं. त्यामुळे आपण याला या कोबीच्याच पाण्यामध्ये व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर हे मंचुरियनचं जे पीठ आहे ते आपलं भज्याचं जसं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं घट्ट असतं. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी याला व्यवस्थित असं 5 ते 6 मिनिटे मळून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपलं मंचुरियनचं जे पीठ आहे तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता यामध्ये पाणी न घालता हे पीठ अगदी व्यवस्थित असं मळून तयार आहे. तुम्ही बघू शकता भज्याच्या पिठापेक्षा अगदी थोडंसंच घट्ट हे पीठ आहे. तर आता आपलं या ठिकाणी हे जे पीठ आहे ते व्यवस्थित भिजून तयार आहे. आता आपण लगेचच मंचुरियन तळायला सुरुवात करूया. तर मंचुरियन तळण्यासाठी मी सुरुवातीलाच कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपण हाताला थोडंसं पाणी लावून या पिठाचा थोडासा गोळा घेऊन आपण जसे भजे तळायला सोडतो त्यानुसारच आपल्याला या ठिकाणी अगदी छोटे छोटे गोल आकारामध्ये आपल्याला या ठिकाणी हे मंचुरियन तळायला सोडून घ्यायचे आहेत. तर मंचुरियन तळायला सोडत असताना आपल्याला या ठिकाणी हे जे तेल आहे ते चांगलं कडकडीत गरम असायला हवं, म्हणजे आपले हे मंचुरियन अगदी छान असे कुरकुरीत बनतात. तर या ठिकाणी आपण एकाच वेळेस 7 ते 8च मंचुरियन तळायला सोडून घ्यायचे आहेत. मिनिटभर याला अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर ते लगेच या तेलामध्ये विरघळू शकतात.
मिनिटभरानंतर आता आपण यामध्ये एखादा आपला छोटासा चमचा घेऊन त्याला अशा प्रकारे यामध्ये गोल गोल फिरवत आपल्याला याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चमचा फिरून हे मंचुरियन तळून घेतले की यामुळे काय होतं की हे मंचुरियन सर्व साईडनी व्यवस्थित असे तळले जातात. एक मिनिटभर आपण याला चमच्याने अशा प्रकारे गोल फिरवत तळून घ्यायचं आहे. मंचुरियन हे आपल्याला हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते छान असे कुरकुरीत बनतात. याला आपण जर लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती तळून घेतलं तर ते जास्त तेलकट बनतात, त्याचबरोबर व्यवस्थित असे तळल्या जात नाही. त्यामुळे शक्यतो आपण याला हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान असे कुरकुरीत बनतात. तर या ठिकाणी एक बॅच तळायला आपल्याला जवळपास 4 ते 5 मिनिटे लागतात. तर या ठिकाणी आपण हे 4 ते 5 मिनिटे हाय फ्लेमवरतीच हे मंचुरियन व्यवस्थित तळून घेतले तर ते छान असे कुरकुरीत बनतात. तर 4 ते 5 मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी छान असे कुरकुरीत हे मंचुरियन तयार झालेले आहे. त्याचबरोबर याला रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. आता आपण अशाच प्रकारे बाकीचे सर्व मंचुरियन या ठिकाणी तळून घेऊया. तर या ठिकाणी आपले सर्व मंचुरियन तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता जसे गाड्यावर भेटतात तसेच आपले हे छान असे कुरकुरीत कोबी मंचुरियन या ठिकाणी तयार झालेले आहेत. बाहेरून अगदी कुरकुरीत व आतमधून अगदी सॉफ्ट असे हे कोबीचे मंचुरियन खायला अगदी चवदार लागतात. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा हे कोबी मंचुरियन नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, टेक केअर.